संडे राईड, संडे राईड भाई, या मॅरेथॉन मॅरेथॉन, बाईकची मॅरेथॉन. बाबा बाबा, निस्त्या बाईक, निस्त्या बाईक येत आहे. कचरा कचरा. रंग बदले गिरगिट, ए गिरगिट भाई, देखो ना कैसा स्लो मोशन करेला है, ए, एक नंबर. हे बघा इकडं मासे मस्त पैकी पकडले. आता फिश टँक मध्ये नेऊन टाकेल. हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आम्ही चाललो आहे रायडिंगला आणि थोडंसं बघू, तुंगारेश्वरचा प्लॅन झालेला आहे आणि ट्रॅफिक खूप लागले इकडे बाबा. घोडबंदर बोलला का नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक, नुसतं ठाण्यापासून घोडबंदरपर्यंत नुसते ट्रॅफिक राहते. आणि हे आमचे मेंबर अक्कूबाय, शैलेश, जयूबाय आणि आमचे दोन मेंबर तिकडे थांबलेत ते बघा ट्रॅफिकमध्ये. <laughs> तर आता आम्ही निघतो इथून ट्रॅफिकमधून आणि जाम बेकार होते गाडी चालवायला ट्रॅफिकमध्ये. सगळे जाम झाले आणि गाड्या पण सगळ्या बंद करून बाजूला थांबलेत लोक. तर बघूया, जाऊया आता पुढं. गल्लोगल्लीतून आम्हाला काढायला लागतील कट्टा मारून मारून. मजा येते गाडी चालवायला ट्रॅफिकमध्ये. चलो चला बाबा, इथं पेट्रोल टाकलं आहे आम्ही पेट्रोल पंपावर आणि जातो आता. हे ट्रॅफिक तर बघू शकता एकदम मस्त, सगळे चिल होऊन बसून राहिलेत गाडीमध्ये, गाड्या बंद करून. आणि आता आम्ही रायडिंगची मजा घेतो जरा ट्रॅफिकमध्ये. तर चलो. तर एक गाडी मी आकाशची घेतली, माझी स्कूटी जरा एवढ्या लाँग रूटला जायचं आहे म्हणून आम्ही स्कूटी नाही घेतली. तर आकाशने गाडी दिलेली आहे त्याची आणि माझ्या मागं आहे जयू भाई. इकडे शैलेशची पण रेडी झालेत मस्तपैकी. तर मित्रांनो, आपला जाम दिवसानंतर व्हिडिओ येत आहे आणि व्हिडिओ का लेट येत होते त्याचं पण कारण आहे, ते तुम्हाला मी पुढं जाऊन सांगतो काय कशामुळं आपले व्हिडिओ येत नव्हते. तर याच्या पुढं आता आपले डेली नाही पण <clears throat> आठवड्याला एक व्हिडिओ तरी नक्की येईल. आणि आपले मी आता थोडंसं मोटो व्लॉगिंग पण चालू करतो, कशावर पण, म्हणजे आपली स्कूटी आहे त्याच्यावर किंवा बघू एक जी गाडी भेटली त्याच्यावर आपला motovlog ready. Angle थोडासा सेट करू चांगला, कारण की पुढचं असं असं मला मान अशी वर करायला लागते तेव्हा पुढचा व्ह्यू दिसतो. तर जरा आपण सेट करू. आम्हा पहिला ऑफ रोडिंग करू, ऑफ रोडिंगची मजा घेऊ. चलो भाई चलो. सगळ्या गाड्या बंद, नुसत्या गाड्या गाड्या गाड्या, सगळं थांबून राहिले, ठप्प होऊन राहिले. संडे संडे फंडे. ज्याला कोणाला ट्रॅफिकची मजा घ्यायची असली तर ठाणे ते घोडबंदरचा प्रवास करावा. इकडं बघू शकता हे दगड, नदीची दगडं आणून टाकले तिकडं. चांगलं चालवा नाही तर अशा होला डायरेक्ट गाडी घेऊन. कुठलं फायनली. चलो चलो. अरे बाबा तिकडे बघा रेसिंग रेसिंग. हे बघा तिकडं पुढं बाईकची मॅरेथॉन. बाबा बाबा निस्त्या बाईक निस्त्या बाईक, हे काय कचरा कचरा. तर मित्रांनो कसा आहे आपला सेटअप आणि क्वालिटी कशी आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. तर आलाय डवरपा, कारण की आम्हीच चाललो रॉंग साईडने इकडनं, आम्हाला रॉंग साईडने सोडलंय, जास्त गर्दी होऊ नये म्हणून. तर आता बाकीच्या गाड्या इकडनं थांबून ठेवल्या असतील. आणि हा रस्ता बघा, रस्ता भाई नुसता जसं काय झरीला हिंडत होईल खेकडा धरायला बाईक घेऊन. यो यो नुसता किती वेळेस रस्ता बनवलाय हा, पण काय भाई टिकतच नाही पाण्यात वा. तर आमचे मेंबर कुठं बाकीचे राहिले, ताकूशी कायम आहे, ताकू निलू, तर त्यांची वाट बघायला लागेल. तर जातो अगोदर ब्रिजवर आणि ब्रिजवरून तुम्हाला नजारा दाखवतो आपल्या खाडीचा. ओखून ओखून काय नांगतात काय त्या खाडीत मासं पालत का काय तर. आणि आम्हाला तर वाटलं आम्हीच पुढं आहो. हा भाई खालचा व्ह्यू, वो ओटी लागले ओटी. तर हा आपला घोडबंदरच्या खाडीवरचा व्ह्यू बघू शकता. सगळीकडे मस्त डोंगरन डोंगर आणि मध्ये वाहणारी खाडी. तर चलो आता कुठं डायरेक्ट बस, हां हां ब्रिजच्या खाली थांबू.
डायरेक्ट मंदिराच्या ब्रिजच्या खाली.
आणि ह्या आमच्या गाड्या.
नीलू भाई की R15, Neelu भाई के और आकू भाई के दोनों का मिलके वो गाड़ी लिया था. और ये अपना शैलेश भाई है उसका गाड़ी, ये भी आकू भाई का गाड़ी है, अपना गाड़ी घर पे है. तो मज़ा आता है. ऐसे राइडिंग के लिए अभी जाना पड़ेगा हमको डेली, डेली नहीं मतलब हफ्ते में एक बार. तो कसा वाटत व्हिडिओ आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. चलो टाईम झाला आहे, 9:30 वाजलेत आणि अजून तर आम्हाला अर्धा पाऊण तास लागेलच पोहोचायला. तर जाऊन अगोदर बघू, पहिला दर्शन घेऊ, नाही तर काहीतरी नाश्ता करू. ए ए भाई ठेव,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लागले धक्का मारायला. एक तर नवीन फ्रीज आहे, परत वांदे होतील. चलो चलो, तर आता 2 मिनिटात आम्ही वसई फाट्याला पोहोचू आणि त्याच्यानंतर आम्ही तुंगारेश्वरच्या आपल्या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर बाकी नीलू आणि आकाश पोहोचले असतील, आम्ही पण आता ऑलमोस्ट पोहोचलोयच. 2 मिनिटात आता पोहोचू ब्रिज खाली. ओ वाटगो, थांब रे बाबा, थांब थांब. यो आहे तुंगारेश्वरचा गेट. येऊन पोहोचले तुंगारेश्वरच्या आता. आम्ही गेटच्या आत एंट्री केली होती, गाव संपलेला आहे आणि हा ऑफ रोडिंगचा पॅच लागलेला आहे. तर बघू शकता गाड्या इकडे, आज संडे आहे म्हणून गाड्या तर दिसतातच. आणि हे इकडे पण ऑफ रोडिंग. आमचे बाबू, हो बाबू हो करत
लॉलीपॉप देतोय तो.
<laughs> लॉलीपॉप खायला देतो मला. या इकडे रस्ता आहे या. अरे शाईन तर निघल पण R15चा हाल होणार आहेत आता.
साईन भाई साईन आहे. डोंगराला हिंडवा नाही तर कुठं पण नो टेन्शन. ऑफ रोडिंगसाठी गाडी मस्त आहे. या ब्रिज आलेला आहे पहिला. इथं पाणी पण आहे, बघू नाहीतर आंघोळून जाऊ आम्ही इथं. इथं इकडं वरती आला खतरनाक रस्ता आहे. हो खडी रस्ता. हो आमचा डोरबा कसा घेतो उडक्या मारत.
नदीच्या आहे,
हा हा तो ह्या इकडून ओहळ वाहते ना पावसाळ्यात.
नदीच्या दगड आहे. काय काय
मग एकदम मस्त जंगलात हो काय रस्ता आहे तर ना. तू सहलीला आलेल काय नाही? आपले एकदा आणलेलं तेवढ्यात तुंगारेश्वरला गणेशपुरीला असं नेलेलं बघ. नव्हताच काय? माणसं पाठीमध्ये होतं तेवढ्यातच आणलेली. बारीक होतं रे तेवढ्यात, तिसरी काय चौथीला होतं तेवढं.
मी फक्त इथं जाईल आपला तो काय तो
कुठं? मित्रांनो इथं तिकीट आहे. तिकीटचा दर बघू शकता. हो 71 per person.
total आपले 6 जणांचे होतात 426 रुपये. त्यात आपण नाश्ता करू.
Plan change, plan B, plan B,
Plan B.
350चा आपण काय काय खाऊ रे?
plan cancel. तुंगारेश्वरला जायचं. पहिलेच गेटवर 71 रुपये एक जणाचा, तर पुढं अजून काय काय कसा असेल बाबा. देवाच्या ठिकाणी जायला पण नुसतं पैसे न पैसे मोजायला लागत. काय बोलणार आता, जाऊ दे देवा, लांबूनच पाया पडतो. हर हर महादेव. है वो कौन है, कहाँ से वो आया.
चारो दिशाओं में.
जायला असतं नाही तर मेन
भाई किती मेहनत करतात ती पोरा. मस्त फाट्या बिट्या घेऊन चाललेत घरी. आणि आम्ही हे इकडे उसाटायला आलोय, पण त्या पण उसाट्या भेट नाही. तिथं पण पैसा लागत उसाटाय. उसाट्या नाही, आम्ही दर्शनासाठी आलेलो, पण दर्शन पण महागातच आहे, जाम महाग.
हा बेंच तिथं दानपेटीत टाकायचं का इथं टाकायचं?
हा ना, दानपेटीत टाकायचं काय, इथं यांना द्यायचं.
सातिवली गरम पाण्याचा कोण तिथून मारायचा राईट
आणि तिथून मग काय डायरेक्ट तांदूळवाडी.
सातिवली जाम पुढे गेला.
मागून.
मागच तो टर्निंग वाला ब्रिज आहे बघ, जिथं खड्डा राहतात उचल देवाच्या पुढं.
प्लॅन बी, प्लॅन बी चालू आहे आमचा. Plan B.
Last time plan बी आमचा इथंच आलता, गरम पाण्याच्या कुंडांमध्ये.
हा तेवढ्यात आम्हाला जायचा होता टकमक किल्ल्यावर, तो कॅन्सल झाला आणि गेला गरम कुंड. आता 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 कुठे?
वांद्री डॅम. चला, मॅप बसला माझ्या डोक्यात, तुम्ही आता बसा गाडीत,
हा
तू समझा? हाँ.
गाडीत बसू.
चला माझ्या मागं.
एसी चालू करा.
नहीं, तू समझा नहीं.
चलो प्लॅन.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्त्यासाठी थोडासा थांबलोय. तर आमचा प्लॅन पूर्ण तर हॉर्न मारायची काय गरज. हा, तर मी कुठं होतो? तर आमचा प्लॅन होता तुंगारेश्वरला जायचा, पण तो गेटवर गेलो आणि भाई तिथले फीस बघून आम्ही परत तिथूनच पाया पडून पायऱ्याला म्हणजे
दर्शनासाठी पैसे घेतात का कोण?
हा ना, नुसता पैसा, नुसता पैसा. जिकडे गेला तिकडे नुसता देवाला पाया पडायला जायचं की त्यांच्या खिसे भरायला जायचं?
पैसे तिथे त्यांना द्यायचे का दान करायचे?
तिथे एवढे पैसे गेटवर. ते एक जणाचं तिकीट काहीतरी 70 रुपये होतं.
70.
हा, 70 होतं.
आणि प्लस बाईकचे 46.
हा, प्लस त्याच्यात बाईकचे 46. तर एका पर्सनचे कमीत कमी 120 रुपये. तर आम्ही सहा जण, विचार करा किती पैसे गेले असते. देवाच्या दर्शनाला जायचं होतं, चांगल्या मनाने आलेलो आज, बरं आपल्या महादेवाचं दर्शन होईल, पण ते पण आपल्या नशिबात नव्हतं. म्हणून आत्ता दुसरा प्लॅन आम्ही ठरवला आहे. महादेवांना आपण इथे ठेवलं, इथे मंदिरात जायची गरज नाही आहे. तर इथं आम्ही नाश्ता करू. आणि कुठे नेल्या, कुठे जायचं आहे?
वांद्रे लेक माहित नाही कुठे, पण जाऊ.
<laughs> आम्हाला वांद्रे लेकला जायचं आहे. आम्हालाच नाही माहीत आहे कसं काय ते, पण जाऊ. आमचा प्लॅन असं अचानक 2 मिनिटात बनतात भाई.
ए, वडापाव खिला, हमारे पास पैसा नहीं है.
अरे, हमारा भाई का भी नया गाड़ी आने वाला है.
हा बाईक.
कमी.
वडापाव, वडापाव.
पावरा पावरा.
आणि इथं आता थोडासा आम्ही थांबलोय, मॅगी वगैरे काय काय ते घेतो जरा. तिकडे जाऊन मॅगी मस्त बनवतो डॅमवर आणि खाऊ. डॅम नाही तर इतर कुठे ठिकाणी आम्ही मस्त बनवू. तर इथं आता आम्ही थांबलोय सकवारला. तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलेलो आहेत वांद्री डॅमवर आणि आता आम्ही वॉच टॉवरवर चढतोय वरती. बाकीचे मित्र वरती गेलेले आहेत आणि मी पण चढतोय. तर चला, तुम्हाला वरून आपल्या डॅमचा व्ह्यू दाखवतो.
तेल दे का?
रंग बदल्या गिरगिट, ए गिरगिट भाई, देखो ना कैसा स्लो मोशन करेला है.
वा, खतरनाक हात आहे.
ए एक नंबर, मागे पुढे मागे पुढे ऐसा डोल रेला है.
डिस्प्ले.
अब बघ, एक एक पाऊल जपून टाकतो भाई. अब अब किती स्लो मोशन.
कधीपासून चढत हवा तो?
कधीचा चढत हवा, सकाळचा चढा घेतलाय तर आत्ताशी ह्या रस्त्यावरून अख्खा पोहोचलाय.
अरे ते खणलाय त्यांनी.
नाही ते ना ना खदून खदून कसं करले.
हो, आता खणत होता, काय खणत होता काय जाण ना. आता तर फारसा जोरात जाय तो.
बोगदा वाटते करत हवा.
पाय रंग कसा बदलला जरा, मगाशी हिरवाच होता आणि आता मातेरी कलर व्हायला चालू झालाय.
भाऊजी, कलर बदलला.
झाला कलर चेंज. ए भाई, डॅम जवळ आम्ही पोहोचलो होतो मगाशी, तुम्ही बघितलं असेल. तर आता इथं आम्ही गाड्या पार्किंगला लावल्यात आणि थोडासा आता टेंट लावणार आहोत आणि कॅम्पिंगची मजा देखील घेणार आहोत. तर दोन कामं एकाच व्हिडिओमध्ये आमचे होत आहेत, मोटो ब्लॉगिंग पण आणि कॅम्पिंग पण. तर चला, तुम्हाला ती जागा दाखवतोय. मस्त शोधून काढले आम्ही. गाड्या मस्त इथं पार्किंगला लावल्यात आणि हे भाई तिथं ते गिरगिट, हिंदी में उसको गिरगिट बोलते हैं, उसके साथ हम खेल रहे, खेळणे म्हणजे फोटो काढतोय आम्ही, त्याला त्रास नाही देत, फक्त फोटो काढतोय. इकडं बघा, वरती गेला
तो वरती गेला बघ. तो बघ.
चढवला तो वरती.
<laughs> खांद्यावर काय. <laughs>
ते त्याला जागा नाही तिथं.
हां, अरे तुम्हाला दिसतो का नाही माहीत नाही, पण हा बघा
मलाच नाही दिसत अजून.
कसा हळूहळू चढायला लागलाय. खतरनाक जागा शोधले आम्ही. नीलू तिथंच ठेवलाय मी जागेजवळ जागा राखायला. <laughs> मी आता चाललोय. ए हां, या उतरा तिकडून. यो बघा जंगल कसा कसा जंगल वाटतंय कसा.
अशी जंगलातून वाट काढत जायला लागते. मस्त डॅमच्या किनाऱ्यावर जागा आम्ही बघितलेली आहे आणि तिथे जाऊन टेंट लावू, मस्त मॅगी बनवून खाऊ आणि थोडासा आपल्या <clears throat> नेचरचा व्ह्यू घेऊ, एन्जॉय करू आणि नंतरला मग घरी जाण्यासाठी निघू. तोपर्यंत चला पटापट जाऊ, टेंट लावू. इथं आहे जागा, हिला जरा आपण साफसूफ करू. पूर्ण घाण केले इकडे, तर इथं साफ करून इथे आपण पटकन टेंट लावू. आणि हा
आम्ही टेंटच्या खाली आथराला प्लॅस्टिक आणलेल, खाणेवाड्यालाच प्लॅस्टिक विसरलं.
तो वडापाव खायला थांबलेला, तिथंच पिशवी विसरून आलेलो आहे. अरे बापरे. आणि हा व्ह्यू बघू शकता डॅमचा, पाणी बघा किती लांब आलं इकडे,
मग काय?
त्या खात्रील घेतला.
खतरनाक. इथं आता आम्ही टेंट लावून घेतो आणि
दरवाजा, दरवाजा. हो, इथं दरवाजा.
आज स्टँड बिंड नाही आणलेला,
मस्त आपल्या ह्या निसर्गाचा आस्वाद घेऊ. हां, आज स्टँड नाही आणले, कारण की आपला प्लॅन जरा वेगळा होता आणि झाला वेगळा.
स्टँड नाही, त्यामुळे आज व्हिडिओ काय म्हणजे प्रॉपर.
हा प्लॅन बी आहे,
ए याच्यात आहे.
काय करताय काय तुम्ही?
प्लॅन ए फेल झाला.
हे इथं नीट कर.
<laughs> जंगल बघा, जंगल कैसा आहे.
चल आपण ते कोपऱ्याला, इथं कशी लागा ते कोपऱ्यावर जा.
इथे टेंट सेट करायला घेतलंय मस्तपैकी. मॅगी बनवण्यासाठी तयारी करत आहोत. नीलू त्यांनी परत जाऊन टोमॅटो, कांदा, सुरी वगैरे सगळं घेऊन आले, मिरची मसाला. तर आता आपण मस्तपैकी मॅगी बनवू. आणि इकडे शेजवान.
मेन सामान हे आहे, हे दोन्ही टाकायचं.
आणि इकडे निलुशी आता मस्तपैकी गळ लावून मासे पकडतील. बघू किती पकडतात.
ते उघडं राहणार.
एवढा आणलं गळ आणि ते तर घेऊन आलेत, बघू ना, बघू किती पकडतात बरं माशी.
मॅगी मसाला फ्राय करू आज.
तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर मित्रांनो आता मी मॅगी बनवायला सुरुवात करतो, पण आम्ही तेलच नाही आणले. आता पाण्यामध्येच मॅगी बनवून मस्त बघू कशी बनते बिना तेलाची. म्हणजे मला जरा कांदा वगैरे टाकून बनवायची होती मॅगी, पण तेल नाही आणलं आहे. तर आता नुसताच आपण कांदा भाजून आणि टोमॅटो नंतरला टाकू पाणी टाकल्यानंतर. तर बघू कशी लागते मॅगी. आणि लोकेशन तर भाई एक नंबर आहे सगळं. हे सगळे इकडे लागलेत मासे पकडायला, पण भाई एक मासा नाही त्यांना पकडता आलाय. झाला अर्धा तास, एकाला पण एक मासा नाही भेटला.
फायनली मित्रांनो, आपली मॅगी रेडी झालेली आहे आणि याच्यावरून आता थोडीशी आपण कोथिंबीर टाकून ठेवू. दुसरा दुसरा मासा पकडलेला आहे आणि हे बघा इकडं. आको भाई, ये दूसरा फिश पकड़ लिया जय भाई ने. ये देखो, हे बघा इकडं मासे मस्त पैकी पकडले ते. आता फिश टँक मध्ये नेऊन टाकेल नीलू भाई. अपना प्लेट रेडी हो गया है. अभी मस्त पैकी मैगी खाएंगे और थोड़ा देर आंगेंगे और घर जाएंगे.
मग जाएंगे.
ए, थंडा होत, थंडा होत.
अरे हा, आमचा थंडा पण इकडं आहे. हो, इकडं आमचा थंड.
जईचा ग्लास, कल्पेश तुझा ग्लास, शैलेश तुझा ग्लास.
तर मित्रांनो, मॅगी आता बघू टेस्ट करून कशी लागते काय. झालं, चांगले झाले. तर मित्रांनो, मस्त आमचा आजचा ब्लॉग झालेला आहे. मस्त मोटो राईड पण झाले, कॅम्पिंग पण झाली आणि आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासासाठी. तर अशाच अजून आपल्या नवनवीन व्हिडिओ येत राहतील, मोटो ब्लॉगिंग, कॅम्पिंग, सगळ्यात सगळ्यात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर भेटूया अजून एखाद्या अशाच नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care, see you again. आणि ह्या इथं आमच्या गाड्या पार्किंगला लागलेल्या आहेत. तर चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.